याचा पोरगा सी ए झाला, त्याचा पाहुणा सी ए आहे, अमक्याचा जावई सी ए आहे किंवा कुणाची तरी मुलगी सी एची तयारी करत आहे. या गोष्टी आपल्या अनेकदा कानावर पडत असतात. आता हे सी ए सी ए म्हणजे नेमकं काय, तर चार्टर्ड अकाउंटन्सी. आपल्यापैकी बरेच जण कॉमर्स बॅकग्राऊंडचे असतील ज्यांची कधी ना कधी सी ए बनण्याची इच्छा होती, कारण सी एच्या नोकरीमध्ये लाखो रुपयांची पॅकेजेस मिळतात. शिवाय इन्कम टॅक्स, ऑडिटिंग, शासनाचे विविध कर, कॉर्पोरेट कंपन्यांचे हिशोब यामुळे सी एंना अक्षरशः हळद लागलेली असते, म्हणजेच खूप डिमांड असते. अलीकडे जी एस टीमुळे तर सी एच्या क्षेत्रात नोकरीच्या प्रचंड संधी निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येतं. एकंदरीत करिअरच्या दृष्टीने सी एचं क्षेत्र हे अत्यंत प्रतिष्ठित, भरपूर पैसा, हाय पर्क्स मिळवून देणारं क्षेत्र म्हणून गणलं जातं. पण सर्वांना हवंहवंसं वाटणारं हे सी एचं क्षेत्र लाखो तरुणांसाठी मायाजाळसुद्धा बनल्याचं दिसून येत आहे. असं म्हटलं जातं की दिसतं तसं नसतं. म्हणूनच एका बाजूला सी एच्या क्षेत्रातील प्रचंड फायदे आणि आर्थिक प्रगतीच्या संधी दिसत असल्या तरी सी एच्या क्षेत्रामधील धोके आणि डार्क रिॲलिटी नेमकी काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. मंडळी, आता आपण समजून घेऊया की सी ए कुणाला होता येतं आणि सी ए झाल्यावर नेमकं काय काम करायचं असतं. तर सगळ्यात आधी सी ए होण्यासाठी कॉमर्सची पदवी आवश्यक असते. म्हणजेच एकदा बी कॉम झालं की सी एची परीक्षा देता येते. मग काय, एकदा बी कॉम झालं की भल्या मोठ्या फी भरून पोरं सी एचे क्लास करतात. अनेकदा या सी एच्या क्लासेसची फी वर्षाला चार ते सहा लाख रुपये असते. वर्षातून दोनदा येणाऱ्या सी एच्या परीक्षेला संपूर्ण देशातून अहोरात्र अभ्यास करून पोरं सामोरी जात असतात. जवळपास तीन टप्प्यांमध्ये ही परीक्षा पार पडते, ज्यामध्ये लाखभर विद्यार्थी आपलं नशीब आजमावतात आणि अंदाजे वीस टक्क्यांपर्यंत मुले त्या परीक्षेमध्ये पास होतात. पण जसा आपला स्पर्धा परीक्षा क्रॅक करणारा पोरगा एकदा अधिकारी झाला की त्याची लाईफ सेट झाली असं आपण म्हणतो, तसं गणित इथं सी एच्या बाबतीत मात्र नसतं. आपण सी ए झालो म्हणजे आपण सरकारी नोकरदार नाही होत, तर सरकारची मान्यता असलेल्या काही आर्थिक गोष्टींची पडताळणी करण्याचे अधिकार आपल्याला मिळतात. उदाहरणार्थ, मोठ्या कंपन्यांचे इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याचे अधिकार सी एंना प्राप्त होतात. त्यामुळे लाखो कोटींची उलाढाल करणाऱ्या मल्टीनॅशनल कंपन्या त्यांचा I T R भरण्यासाठी अशाच सी एंना नेमतात. हा झाला सी एंच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत. आता तुम्ही म्हणाल, मग यात अडचण काय आहे? आकाश पाताळ एक करायचं, दिवसाची रात्र एक करून अभ्यास करायचा, लाखो रुपयांची फी भरायची आणि मग सी ए झाल्यावर बक्कळ पैसा कमवायचा, सगळं सोपं तर आहे. पण नाही मित्रांनो, हे सी एचं क्षेत्र वाटतंय तेवढं सोपं नाही. सी एच्या करिअरमध्ये मानसिक आर्थिक पातळीवर अगदी सुरुवातीच्या शिक्षणापासूनच ते अगदी सी एची नोकरी लागल्यानंतरही अनेक अडचणी येताना दिसून येतात.
लाखोंची स्वप्न दाखवणाऱ्या या मोहजाळाला बळी पडून अनेक आईबाप आपल्या पोटच्या पोरांना या सीएच्या शर्यतीत उतरवतात. ती लेकरंही आपल्या घरच्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडतात. त्यांना सगळ्यात पहिल्यांदा नावाजलेल्या बड्या बड्या कॉलेजेसकडून फीच्या नावाखाली अक्षरशः लुटलं जातं. नंतर लुटायला येतात लाखोंची फी घेणारे खाजगी क्लासेस. या दोन्ही ठिकाणी खिसा रिकामा करून झाला की पुढे परीक्षेत पास होण्याची शाश्वती किती? खूप कमी. या स्पर्धेच्या जगात स्पर्धा करूनही हजारोंमध्ये एखादा पोरगा किंवा पोरगी सी एची परीक्षा उत्तीर्ण होते. सगळीकडे मोठं नाव होतं, सत्काराचे कार्यक्रम होतात. हे सगळं झालं तरी त्यांची स्पर्धा इथेच संपत नाही. उलट स्पर्धा आता कुठे सुरू होते. सी ए झाल्यानंतर प्रत्यक्षात चांगल्या पगाराची नोकरी मिळण्यासाठी सुरुवातीची काही वर्षे संघर्षाचीच असतात. जितकी मेहनत, वेळ आणि पैसा देऊन हे यश मिळवलंय त्यापुढे हा पगार अनेक नवख्या सी ए झालेल्यांना कमीच वाटतो. पण सी ए म्हणून समाजात वावरताना मिळालेली प्रतिष्ठा हे सगळं पगार वगैरे सगळ्याच गोष्टी झाकून टाकते. असो, सी एसाठी पैसे कमवण्याच्या संधी जास्त करून मोठ्या शहरामध्ये असतात. शहरात राहून पुढे मोठे ग्राहक शोधायचे म्हणजे मोठमोठ्या कंपन्या किंवा मोठे व्यावसायिक शोधावे लागतात. तिथे पण टाईट कॉम्पिटिशनचा सामना करावा लागतो, कारण आतापर्यंत स्पर्धा होती बाकी विद्यार्थ्यांसोबत, पण आता स्पर्धा असते इतर प्रस्थापित सी एनसोबत. आता हे झालं परीक्षा पास झालेल्यांचं. ज्याने आपल्या आयुष्याची उमेदीची तरुणाईतली कितीतरी वर्षे सी एच्या परीक्षेसाठी खर्ची घातली आणि तरीही हाती अपयश आलं, त्यांचं काय? हीच ती अपयशी पोरं नंतर अनेकदा सी एच्या ऑफिसमध्ये स्टाफ म्हणून काम करताना दिसून येतात. एका कॉम्पिटिशनमधून बाहेर पडून आयुष्यात आणखी एक धडा गिरवण्यासाठी सज्ज होतात. कोण बँकेत, कोणी शेअर मार्केटमध्ये, तर कोणी सेल्समध्ये कामाला जाऊ लागतात. त्यांना एवढ्या अभ्यास आणि कष्टानंतर नोकरी तर मिळते, पण सी ए होता येत नाही म्हणून बाकीच्यांपेक्षा आपण कमी आहोत हा न्यूनगंड त्यांच्या मनात कायमचा बाळगून ते जगत राहतात. किंबहुना सी एच्या फंद्यात पडू नको रे बाबा हा पोट तिडकीचा सल्ला देतानाही ही पोरं दिसून येतात. शाळा कॉलेजांमध्ये ऐकलेल्या संघर्षाच्या प्रेरणादायी गोष्टी यांना आता काल्पनिक कथा वाटू लागतात. लाखोमध्ये एखादा सी ए तीस लाखांचं पॅकेज घेतो आणि तो एक आपण नाही याची जाणीव झालेली ही असंख्य खचलेली न्यूनगंडाने भरलेली पोरं आयुष्य ढकलू लागतात. आता सी एच्या क्षेत्रातील हेच भयान वास्तव सांगायला बरेच जण पुढे येत नाहीत, कारण हे जग जाहिरातींचं जग आहे, जिथं स्वप्नसुद्धा विकली जातात, तीही लाखो रुपयांना. आपल्या पुढच्या पिढीचं आयुष्य घडवण्यासाठी पालक बऱ्याचदा पोटाला चिमटा काढून ठेवलेली कमाई त्यावरती खर्च करतात. पण एक गोष्ट मात्र नक्की खरी की चिकाटीने अभ्यास करूनही सी एचं स्वप्न भंगलेला मुलगा सहसा बेरोजगार राहत नाही. तो या सगळ्या प्रवासात कमावलेलं ज्ञान आणि हिमतीच्या बळावर स्वतःच्या पायावरती उभा राहतो म्हणजे राहतो. आता जे सी ए होऊ पाहत आहेत असे विद्यार्थी किंवा जे पालक आपला मुलगा अथवा मुलगी हिला सी ए करता तयारी करायला लावणार आहेत, अशांसाठी काही महत्त्वाची माहिती.
तर चार्टर्ड अकाउंटन्सी म्हणजेच सी एचा अभ्यासक्रम अत्यंत अवघड मानला जातो. यश मिळाल्यानंतर तो अनेक करिअरच्या संधी देखील देतो, परंतु सी एच्या करिअरमध्ये काही आव्हाने आणि तोटे देखील आहेत जे सी एच्या संभाव्य विद्यार्थ्यांनी, उमेदवारांनी विचारात घेतले पाहिजेत. यातील सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे कठोर अभ्यासक्रम. सी एचा अभ्यासक्रम हा एक कठीण अभ्यासक्रम असतो ज्यामध्ये अकाउंटिंग, कर आकारणी, ऑडिटिंग आणि कायदा यासह विविध विषयांचा समावेश असतो. यातील अभ्यासाची खोली आणि गुंतागुंत अनेक विद्यार्थ्यांना अवघड वाटू शकते. दुसरा मुद्दा म्हणजे या परीक्षेमध्ये अपयशी होणाऱ्यांची संख्यासुद्धा मोठी आहे. सी एची परीक्षा ही कठीण आहे. बरेच उमेदवार त्याच्या पहिल्याच प्रयत्नामध्ये उत्तीर्ण होऊ शकत नाहीत, त्यामुळे उमेदवारांची निराशासुद्धा होऊ शकते. तसेच ही प्रवेश प्रक्रिया आहे ती वेळखाऊ आहे. सी एची परीक्षा आणि हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी बऱ्याचदा अनेक वर्ष जातात, ज्यामध्ये प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण घेणेसुद्धा आवश्यक ठरते. या दरम्यान अभ्यास, काम आणि व्यक्तिगत जीवनाचं संतुलन राखणं हे सगळं अवघड होऊन बसतं. तसेच या परीक्षेमध्ये ताणतणाव आणि दबावसुद्धा असतो. स्पर्धात्मक वातावरण आणि यशस्वी होण्याचा दबाव यामुळे विद्यार्थ्यांमध्ये ताणतणाव आणि चिंता निर्माण होऊ शकते. अनेक उमेदवारांना त्यांच्या तयारीदरम्यान मानसिक आरोग्याच्या समस्यांना सुद्धा तोंड द्यावं लागतं. शिवाय या प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान प्रत्यक्ष कामाचा अनुभव देखील आवश्यक असतो. अभ्यासक्रमात प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण समाविष्ट असले तरी काही विद्यार्थ्यांना वाटते की सैद्धांतिक ज्ञान म्हणजेच थेरॉटिकल नॉलेज नेहमीच वास्तविक जगात उपयोगी पडतेच असे नाही, ज्यामुळे प्रत्यक्ष व्यावसायिक काम करताना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. कामाचा ताण आणि आयुष्याचे संतुलन बिघडण्याचा धोकासुद्धा या सर्व प्रक्रियेदरम्यान असतो. एकदा सी एची परीक्षा पास झाल्यानंतर आणि नोकरी मिळाल्यानंतर सी एंना बऱ्याचदा जास्त तास काम करावं लागतं. विशेषतः आर्थिक वर्षाच्या शेवटी किंवा ऑडिटच्या कालावधीमध्ये खूपच काम करावे लागते, जे आयुष्याचे संतुलन आणि जीवनशैली पूर्णतः बिघडवून टाकू शकते. शिवाय या सी एच्या क्षेत्रामधील सतत बदलणारे ऑडिट व सरकारी नियम आणि बदलते तंत्रज्ञान याचासुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. तंत्रज्ञान आणि नियमांमधील जलद बदलांमुळे सी एंना त्यांचे कौशल्य आणि ज्ञान सतत अपडेट करावे लागते, जे अनेकदा त्रासदायक ठरू शकते. तर मंडळी, आपण सी एच्या क्षेत्रातील अनेक फायदे आणि भरपूर पैसा याबाबत नेहमीच ऐकतो, पण हे क्षेत्र करिअर ऑप्शन म्हणून आव्हानात्मक का आहे आणि सी एच्या क्षेत्राची डार्क साईड नेमकी काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. शेवटी करिअर कोणतंही असलं तरी तुम्ही ते किती गांभीर्यानं करता यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. सी एच्या करिअरमधील अजून कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत अथवा अवघड आहेत, आव्हानात्मक आहेत, तुम्हाला नेमकं काय वाटतं याबाबत आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली, अजून कोणत्या विषयांवर आपल्याला असे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Vishaych Bhariचं फेसबुक पेज Vishaych Bhari F बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.